नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज मी meesho आणि फि pilgrimवरून काही प्रॉडक्ट्स बोलावले आहे, तर त्यांचा मी रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग बघूया. मी खूप सारे असे प्रॉडक्ट बोलावले होते, त्यात हा माझा फर्स्ट pilgrimचा प्रॉडक्ट होता, जे मी ऑफरमध्येच बोलावला होता, पण मला टाईम नाही भेटत होतं ओपन करायसाठी. तर चला मग म्हटलं तुमच्यासोबतच करूया. चला तर हा फर्स्ट प्रॉडक्ट मी ओपन करत आहे. pilgrimची क्वालिटी खूप सुंदर येते प्रॉडक्टची आणि पॅकेजिंग प्रॉ क्वालिटी पण खूप मस्त आहे. मला हे पॅक आला होता ऑफरमध्ये, खूप मस्त असं होतं हे आणि याची पॅकेजिंग खूप मस्त होती. एक पण प्रॉडक्ट माझा लिकेज नव्हता आणि एक पण प्रॉडक्ट कोणताच प्रकारे डॅमेज नव्हता. हे गोष्ट मला खूप आवडली. आणि काही काही प्रॉडक्ट माझे असे होते याच्यात जे मला सहा रुपयातच मिळाले होते, फक्त त्याचा मला डिलिव्हरी चार्ज लागला होता वन फोर्टी थ्री रुपीज. आणि यांची ॲनिव्हर्सरी pilgrimची प्रॉडक्ट बोलावले होते, तर खूप मस्त. तर हा पण प्रॉडक्ट मला जे आहे ते सहा रुपयालाच आला होता, याला मला फक्त डिलिव्हरी चार्ज लागला होता. याची पण पॅकेजिंग खूप मस्त होती. ओपन करतानाच म्हणजे असं वाटत होतं की किती सेफली त्यांनी पॅक केलं आहे. यात पण एक छोटी क्रीम आहे म्हणून, आणि त्याचा पण रिव्ह्यू मी तुम्हाला वापरल्यानंतर मी सांगणार की याचा रिझल्ट कसा आहे. तर सध्या मी pilgrimचेच प्रॉडक्ट वापरत आहे, कारण त्यांनी मला छान रिझल्ट भेटत आहे. तर यासोबत मला एक बॅग पण फ्री आली होती. नेक्स्ट प्रॉडक्ट मी meeshoवरून ऑर्डर केला होता, जो एक लिक्विड होतं गाडी वॉश करण्यासाठी. खूप छान असं लिक्विड आहे हा. हा मी यूज केला आहे. हा सेकंड मी ऑर्डर केला होता. खूप मस्त आहे हा प्रॉडक्ट, त्याचं रिव्ह्यू पण खूप मस्त होतं आणि मी वापरलं तर पण छान वाटलं हा. आणि नेक्स्ट हा प्रॉडक्ट होता जो किचनसाठी खूप युजफुल होता. मी हा माझ्या सासरी बघितला होता प्रॉडक्ट, माझ्या सासूबाईंनी बनवला होता, तर मला हा छान वाटला प्रॉडक्ट. किचनसाठी खूप खूप छान आहे, तुम्ही पण बनवून घ्या. कारण हा एक आहे डिश वॉशर, तुम्ही भांडे घासासाठी यूज करू शकता हा वाला, कारण याच्यात लिक्विड भरून तुम्ही एकाच जागी स्पंज जागी लिक्विड राहते याचं. खूप मस्त वाटलं मला घरीच वापरण्यासाठी. आणि याला म्हणजे कसं आपण जेवढं यूज करू शकतो तेवढंच आपण पंप करून ते लिक्विड काढायचं आणि तेवढंच यूज करू शकतो. खूप मस्त प्रॉडक्ट वाटला हा मला.
आणि हा मला एकावर एक फ्री आला होता आणि एकशे दहामध्येच होतं हे, फक्त खूप स्वस्त होतं. आणि meeshoवर पण हा ऑफरच चालू होता जेव्हा मी हे प्रॉडक्ट सगळे बोलावले होते. हा मी नेक्स्ट प्रॉडक्ट मी ओपन केला होता. हे मधुरासाठी मी बोज बोलावले होते. याची पण क्वालिटी खूप मस्त आली आहे. याचं मी रिव्ह्यू पाहिलं होतं तर मला वाटलं की कसे येणार काय येणार. फोर्टी नाईनमध्येच होते हे पण प्रॉडक्ट्स, पण याची पण क्वालिटी खूप मस्त आली आहे. याची इलास्टिसिटी वगैरे खूप सुंदर आहे. तुम्ही पण बोलावू शकता हे प्रॉडक्ट्स. वेगवेगळ्या कलरचे बोज आले होते. मधुरा तर खूप खुश झाली होती. खूप सुंदर होते, इतके सुंदर आले होते, क्यूटवाले होते हे. आणि नेक्स्ट प्रॉडक्ट हे आहे. मी ओपन करताच मला खूप छान वाटलं याचा रिव्ह्यू आणि मी मला असं वाटलं की खरंच म्हणजे अपेक्षापेक्षा बी खूप छान आला आहे. मला तर पहिले वाटलं होतं की, की याची लेंथ किती येणार, की हे छोटे छोटे तर नाही होणार, पण याची लेंथ पण खूप मस्त आली आहे. हे मी माझ्या रूमसाठी डेकोरेशनसाठी बोलावलं होतं. याला मी डेकोरेट केल्यानंतर दाखवणार तुम्हाला की हे कसं लावलं आहे बा मी. खूप मस्त क्वालिटी आली होती याची पण. नेक्स्ट प्रॉडक्ट पण खूप मस्त होतं. मला पाहून खूप आश्चर्य वाटलं की हे सुद्धा प्रॉडक्ट ऑनलाईन येऊ शकतात आणि इतके छान क्वालिटी विथ झिप लॉक होती याची बॅग ते म्हणतात ते. पॅकेजिंग खूप मस्त होती. मी सीड्स बोलावली होती ऑनलाईन फर्स्ट टाईम. आणि हा माझा लास्ट प्रॉडक्ट होता जे मी डोअरसाठी बोलावले होते. तर चला माझे प्रॉडक्ट्स मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगते. तर हे आहे pilgrimवरून आलेले प्रॉडक्ट्स माझे. यात मी टोनर बोलावला होता विटॅमिन सीवाला. हे सध्या खूप छान मला रिझल्ट देत आहे. विटॅमिन सीचं मी सिरमसुद्धा बोलावलं होतं, कारण मधुराचे पप्पा आणि मी दोघं पण वापरतो आम्ही. हे एक कूलिंग सनस्क्रीन मी बोलावली होती जी सहा रुपयात मला आली होती, ऑफरमध्येच होती ही पण, आणि फक्त डिलिव्हरी चार्ज लागला होता. आणि हे प्रॉडक्टसुद्धा, हे मास्क आहे एक, हा पण मला सहा रुपयातच पडला होता प्रॉडक्ट, म्हणजे one forty three additional delivery charge होतं, पण खूप मस्त रिझल्ट होता. हा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे, हा सेकंड बॉटल आहे माझी. खूप मस्त रिझल्ट आहे याचा, तुम्ही वापरून बघा नक्कीच. आणि एक सनस्क्रीन मी बोलावली होती, यासोबत मला एक बॅग फ्री मिळाली होती त्यांच्याकडून. तर हे आहे माझे meeshoचे प्रॉडक्ट्स, खूप मस्त. तर या आहेत त्या सीड्स मी जे ऑनलाईन बोलावलं होतं. एक सनफ्लॉवर सीड आहे आणि एक पंपकिन सीड आहे. दोघांची क्वालिटी खूप मस्त आली होती आणि छान होती मस्त.
आणि हा एक प्रॉडक्ट होता जे मी ओपन अगोदरच केला होता. हे एक पिगी बँक आहे जे खूप सध्या ट्रेंडिंग चालू आहे. यात एक लाख रुपये जमा होते असं म्हटलं आहे. तर चला आपण याला पण ट्राय करून घेऊया. आणि हे बो जे मी तुम्हाला दाखवले होते याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे याची क्वालिटी. खूप व्हेरायटी ऑफ कलर आहे याच्यात अवेलेबल. तुम्ही जन जे कलर पाहिजे तुम्ही बोलावू शकता. आणि हे प्रॉडक्ट मी जे दाखवलं होतं याची क्वालिटी पण खूप मस्त आली आहे. याचं म्हणजे फाय फायबर जे आहे ते खूप मस्त आहे याचं. आणि नेक्स्ट प्रॉडक्ट हे म्हटलं होतं मला जे खूप आवडलं आहे ते हा जो वेल आहे जो मनी प्लांटसारखा दिसते पण आर्टिफिशियल, तो पण खूप मस्त होता. तर हा आहे लास्ट प्रॉडक्ट जो मी डोअरसाठी बनवला होता. सध्या पावसाळा असल्यामुळे डोअरची जी गॅप आहे ते भरून काढायची असणार तुम्हाला, तर हे प्रॉडक्ट छान आहे. मला तर खूप युजफुल झालं आहे हे प्रॉडक्ट्स. तर हे होते माझे सगळे प्रॉडक्ट्स तुमच्यासोबत शेअर केले. याचे रिव्ह्यू पण खूप मस्त आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता. तर हा माझा व्लॉग कसा वाटला, माझे प्रॉडक्ट्स कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला प्रकारचे जर व्लॉग आवडत असणार तर मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.